तेटवली गाव आता असं आहे की आमच्या घराच्या बाहेर सगळं विद्यापीठ आहे, आमचं घर विद्यापीठात आहे. आज तुम्ही नोकरीच्या निमित्तानं ती जागा घ्यायच्या दृष्टीने आलात, उद्या तुमचं शासन असंही बोलल की हाय ती जागा सगळी घ्या. आता तुम्हाला मोकळी जागा दिसते ती तुम्ही घेताय, उद्या ती कुंपण आम्ही घातले ती तुम्ही घ्याल असं म्हणतो आम्ही. आम्ही गेले पंचवीस वर्ष किंवा तीस पस्तीस वर्षापूर्वी संघर्ष केला होता आणि त्याच्यानंतर आत्ता नवीन विषय आलाय. कारण अठ्ठ्याण्णव सालामध्ये तेटवलीचं विद्यापीठ बंद ठेवलं होतं दोन वर्ष, आणि ती वेळ आता परत येण्याची भूमिका आता आमच्यामध्ये परत रक्त संसारलंय आमचं, आणि ती वेळ येऊ नये म्हणून आम्ही शांततेत येतोय की जर का आमच्या जागा जाणार असतील तर आमचं रक्त पडलं तरी चालेल, पण आम्ही जागा देणार नाही.
वीस पंचवीस फूट एक गुंठा जागा जर बाहेर असेल आणि विद्यापीठ म्हणत असेल ती पंचवीस गुंठ पण मला पाहिजे का, तसं तुला विद्यापीठात नोकरी पाहिजे म्हणून. साहेब, हे माणुसकीला आणि ह्याला हे तेच सांगतो ना, असेच पुष्कळ केसेस आहेत सर.
असे किती केसेस आहेत?
नमस्कार दर्शको, दापोली येथील डॉक्टर बाळासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठामध्ये प्रकल्प बाधितांच्या सरळ सेवेचा अनुशेष भरून काढण्यासाठी सध्या एक विशेष भरती मोहीम राबवली जाते. मात्र प्रकल्प बाधितांच्या या सेवा भरतीसाठी अर्ज करण्यासाठी विद्यापीठ प्रशासनाकडून घालण्यात आलेल्या अटी शर्तींवरूनच प्रकल्प प्रकल्प बाधितांमध्ये कमालीचा असंतोष निर्माण होत असल्याचं चित्र देखील सध्या पाहायला मिळते. खास प्रकल्प बाधितांच्या या भरतीसाठी इच्छुक उमेदवारांनी विद्यापीठाने संपादित केलेल्या जागेचा ताबा आम्ही विद्यापीठाला दिला असल्याचं प्रतिज्ञापत्र पाचशे रुपयांच्या बॉन्ड पेपरवर सादर करायचं अशी अट विद्यापीठाकडून घातली गेली आहे. आणि इथेच म्हणजे याच मुद्द्यांवर प्रकल्प बाधितांचा संताप अनावर होताना पाहायला मिळतो. विद्यापीठाने सत्तरच्या दशकांपासून या जागा संपादित करायला सुरुवात केली तेव्हापासून हा संघर्ष खरं तर चालू आहे. आता ज्या जागांचा ताबा देण्याची अट विद्यापीठाने घातली आहे त्या बहुतांश जागांवर प्रकल्प बाधितांची घरं आहेत. घराशेजारच्या काही दोन पाच गुंठ्यांवर ही लोक शेती करतात, वर्षानुवर्ष शेती करतायत. म्हणजे त्यामध्ये पारंपरिक भात शेती असेल, बागायती असेल किंवा सागवान बांबूसारखी लागवड असेल, अशी शेती त्या जागांमध्ये केली जाते. तर काही काही जागा जागा या गुरांच्या चरणासाठी मोकळ्या सोडलेल्या आहेत. आता याही जागा या प्रकल्प बाधितांनी विद्यापीठाच्या ताब्यात द्याव्यात अशी अट विद्यापीठाकडून ठेवण्यात आली आणि हीच अट अत्यंत जाचक असल्याचं मत या प्रकल्प बाधितांमधून समोर येते. कारण आता आम्ही आमच्या दैनंदिन वापरातल्या जागा देखील तुमच्या ताब्यात द्यायच्या म्हटलं तर आमच्या रहिवासाचा, रहदारीचा, वहिवाटीचा किंवा आमच्या गुरांच्या खाण्यापिण्याचा, चरण्याचा बिकट प्रश्न आमच्या समोर उभा राहणार आहे असं या प्रकल्प बाधितांचं म्हणणं आहे. आणि काही अंशी ते खरं देखील आहे.
आता यावर विद्यापीठ प्रशासनाचं म्हणणं असं आहे की जर तुम्ही या जागा आमच्या ताब्यातच देणार नसाल तर आम्ही तुम्हाला प्रकल्प बाधित कसं म्हणायचं? दर्शको, इथंच या संघर्षाची नेमकी मेख आहे. आता या संदर्भात नुकतीच टेटवली येथील एका एक प्रकल्प बाधित म्हणजे ज्या प्रकल्प बाधित गावाला हा प्रश्न प्रामुख्याने छळतो आहे, भेडसावतो आहे, त्या गावाच्या एका शिष्टमंडळाने नुकतीच विद्यापीठाच्या कुलगुरूंची भेट घेतली आणि आपली कैफियत त्यांच्यासमोर मांडली. त्या संदर्भातलं एक निवेदन देखील त्यांनी कुलगुरूंना सादर केलंय. डॉक्टर बाळासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर श्री संजयजी भावे यांनी या चर्चेदरम्यान अतिशय सकारात्मकता दर्शवली आहे. म्हणजे प्रकल्प बाधितांवर कोणताही अन्याय होणार नाही, ही आपली कुलगुरू म्हणून प्राथमिकता राहील असं अभिवचन त्यांनी या चर्चेदरम्यान दिलेलं आहे. पण दर्शक, हा विषय दिसतोय तसा सोपा मात्र निश्चित नाही. मुळातच मी मगाशी बोललो त्याप्रमाणे सत्तरच्या दशकापासून म्हणजे कोकण कृषी विद्यापीठाच्या स्थापनेपासून एकोणीसशे बहात्तर पासून हा संघर्ष थोड्या अधिक प्रमाणात चालूच आहे. आता ही जी विशेष भरती मोहीम जी प्रकल्प बाधितांचा अनुशेष भरून काढण्यासाठी राबवली जाते तीच मुळात एकोणीसशे बहात्तर पासून पहिल्यांदाच म्हणजे प्रथमतःच राबवली जाते. म्हणजे आता जवळपास पन्नास वर्षाहूनही अधिक काळ लोटलाय. जवळपास दोन पिढ्यांनंतर हा प्रकल्प बाधित म्हणून जो काही न्याय म्हणूया आपण फार तर याला, तो या दोन पिढ्यांच्या पुढच्या प्रतिनिधींना मिळतोय. मात्र हा न्याय मिळवताना मिळवताना पण आपल्या दैनंदिन वापरातल्या जागा विद्यापीठाला ताब्यात द्याव्या लागणार असतील तर आपण नेमकं करायचं काय असा प्रश्न आता इथल्या प्रकल्प बाधितांसमोर उभा ठाकला. दर्शको, टेटवली गावाचा जर विचार करायचा झाला तर या गावातले बहुतांश सातबाऱ्यांवर विद्यापीठाचेच नाव आहे. प्रकल्प बाधितांमध्ये अगदी दोन ते तीन हेक्टर पासून ते कमीत कमी पाच ते दहा एकर पर्यंतच्या पर्यंतचे जागा मालक आहेत. नियमानुसार ज्याची वीस गुंठे जागा एखाद्या प्रकल्पामध्ये गेली असेल तर त्याला प्रकल्प बाधित म्हणता येईल असा शासनाचा नियम आहे. असं असताना आता पन्नास वर्षानंतर पहिल्यांदाच राबवल्या जाणाऱ्या या नोकर भरती प्रक्रियेत प्रकल्प बाधितांनी त्यांच्या दैनंदिन वापरातल्या जागा देखील विद्यापीठाच्या ताब्यात द्याव्यात असा विद्यापीठाचा आग्रह का? तुम्ही नोकरी देताय म्हणून? तर मंडळी, हेच खरं तर या संघर्षाचं मुख्य कारण आहे. आताचे कुलगुरू हे इथलेच भूमिपुत्र आहेत, त्यांना निश्चितपणे इथल्या भूमिपुत्रांविषयी एक विशेष आत्मीयता आहेच. त्यामुळे या प्रकल्प बाधितांच्या असंतोषावर ते नक्की तोडगा काढतील असा विश्वास देखील या शिष्टमंडळाने व्यक्त केला.
डॉक्टर बाबा बाळासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठाने प्रकल्पग्रस्तांसाठी विशेष ड्राईव्ह नोकरीसाठीचा राबवलेला आहे. त्या अनुषंगाने त्याच्यामध्ये काही त्रुटी होत्या किंवा काही समज होते, गैरसमज होते, त्याची शा-, खात्री करण्यासाठी आम्ही सा-, साहेबांशी चर्चा केली. कुलगुरू साहेबांनी खूप चांगलं मार्गदर्शन केलं. त्यामध्ये प्रकल्पग्रस्तांच्या अनेक जमिनी अनेक वर्षापासून त्या कोकण कृषी विद्यापीठाच्या ताब्यात आहेत. टेटवलीची समस्या खूप वेगळी आहे. एकोणीसशे बहात्तर पासूनचा हा संघर्ष आहे. अनेक जमिनी त्यांच्याकडं कोकण कृषी विद्यापीठाच्या ताब्यात असल्यामुळे खूप अडचण होते. तथापि माननीय कुलगुरू किंवा आधीच्या सर्व अधिकाऱ्यांनी काही जमिनी ह्या विशेष बाब म्हणून सोडलेल्या आहेत, शेतीसाठी, लागवडीसाठी किंवा गुराढोरांसाठी सोडलेल्या आहेत. त्या जागा सोडून ज्या आतमध्ये कोकण कृषी विद्यापीठाच्या ताब्यात असणाऱ्या व सातबारा त्यांच्या नावानं असणाऱ्या जागेसंदर्भात आपण आता प्रकल्पग्रस्तांचं सातबारा सादर करायचा आहे आणि त्या अनुषंगाने आपल्याला प्रकल्पग्रस्ताचे दाखले मिळवायचे आहेत असं माननीय कुलगुरू साहेबांनी सांगितलं आणि काही गोष्टींची आम्हाला खात्री किंवा क्लॅरिटी आली.
जर का यामध्ये काही तोडगा किंवा ठोस उपाय निघाला नाही तर ते शेतकऱ्यांच्या हिताचे निर्णय घेणाऱ्या मुख्यमंत्र्यांना आणि इथलेच भूमिपुत्र असलेल्या कुलगुरूंना या दोघांनाही भूषणावह ठरणार नाही. दर्शको, हा आपल्याच भूमिपुत्रांचा लढा आहे. या विषयातले अनेक अपडेट्स आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा आम्ही निश्चितपणे प्रयत्न करू. तोपर्यंत काळजी घ्या आणि पाहत राहा D N A news Dapoli. धन्यवाद.